जुनी पेन्शन, वेतन त्रुटी व प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी या प्रमुख मागणीसाठी शासकीय कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी पूनम गेट येथे आक्रोश आंदोलन केले. यामध्ये महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, सहकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ यासह अनेक संघटनांचे पदाधिकारी, सदस्य सहभागी झाले होते. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनी दोन हजार पाच नंतर सेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे आणि इतर अठरा प्रमुख प्रलंबित मागण्यांसाठी मुदत संप केला होता. मात्र शासनाने राज्यातील कर्मचारी संघटनेच्या नेत्यांशी मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत आणि शासनाच्या प्रशासनातील प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सविस्तर चर्चा करून कर्मचारी वर्गाच्या प्रमुख मागणी म्हणजे जुनी पेन्शन लागू करणे याविषयी लिखित स्वरूपाचे संघटनेच्या नेत्यांना आश्वासित केले. उर्वरित मागण्यांवर विभागावर विचार करून निर्णय घेण्यात येतील असेही त्यांनी सांगितले.
आज महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना शिक्षकेतर समन्वय समितीच्या माध्यमातून आज राज्यामध्ये कर्मचाऱ्याच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये गेल्या पंधरा दिवसापूर्वी शासनाला नोटीस दिली होती की आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करून आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. परंतु गेल्या सहा महिन्यापूर्वी या राज्यामध्ये जुनी पेन्शनच्या संदर्भामध्ये आम्हाला संप करावा लागला. त्यावेळेस या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये सांगितलं होतं की बाबा तुम्हाला सामाजिक हित जोपासून तुम्हाला जुनी पेन्शन देण्यात येईल अशा घोषणा केल्या होत्या आणि त्यानंतर देखील अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारचं त्याच्यावरती डिक्लेरेशन किंवा राजपत्र निघालं नाही. म्हणून आम्हाला नाविलाजस्व, कारण आता इलेक्शन नोव्हेंबरमध्ये आहे आणि आचारसंहिता केव्हाही लागू शकते, त्या अनुषंगाने सरकारला आमची विनंती आहे की पेन्शनबाबत जे आपण हाऊसमध्ये एकदा सोडून दोनदा चर्चा केलेली आहे आणि देण्याचं कबूल केलेलं आहे, तर त्या संदर्भातलं राजपत्र लवकरात लवकर निघावं, अन्यथा आम्हाला या ऑगस्टमध्ये बेमुदत संप करावा लागणार आहे. त्याचबरोबर चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची सरळ सेवेनी पदे भरावीत, वाहन चालकाची देखील पदं सरळ सेवेनी भरावीत, खाजगीकरण रद्द करावं, जेणेकरून परवास वैद्यकीय महाविद्यालयाच्या आरोग्य विभागाकडून एक शासन निर्णय निघाला की महाराष्ट्रामध्ये जवळजवळ वीस हॉस्पिटल नव्याने सुरू झालेले, त्या हॉस्पिटलमध्ये स्वीपर, शिपाई, लॅब टेक्निकल, x ray technical अशी विविध पदे कंत्राटी पद्धतीने घेण्याचा निर्णय केला आहे. त्यालाही आमचा मोठ्या प्रमाणामध्ये विरोध आहे. सरकारने तो केलेला आदेश रद्द करा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.